पॅड क्रॉप पटगिलवार.
हे यंत्राचं नाव पॅड क्रॉप प्रगिलवार आहे का नाही? बरं बरं. तर हे समजा आज तुम्हाला किती बाया लागल्या असत्या समजा एवढं पेरायला? आज पावसाचा दिवस आहे आणि एवढ्या वावरामध्ये हे कमी जास्त मला वाटतं 1.5-2 एकर शेत असेल हे. ह्या 1.5-2 एकरमध्ये जर पाऊस वगैरे जर आला तर तुम्हाला इथं किती बायका लागल्या असत्या समजा बाया?
इथं 4 बाया लागल्या असत्या दिवसाच्या.
दिवसाच्या, असं आहे ना. तर हे तुम्ही किती तासात समजा तुमचा अंदाज करू शकता एवढं?
हे 2 तासात.
2 तासात एवढं आहे. आणि हे आत बी ह्याच्यात म्हणजे बदलून बदलून टाकलं, ह्याच्यात बी आहे, बी टाकलेलं आहे आणि हे यंत्र बनवलेलं आहे. हे किती हजार गेले ह्याला तुमचे सर?
2000, 6250.
6250 रुपये गेले. तर हे आमचे <clears throat> मित्र तीर्थराज चिंतामणी यादव बऱ्हाणपूरचे आहेत, पोस्ट पाडसिंगी, तालुक्यावर, जिल्हा बीड. तर ह्यांनी हे यंत्र आणलं आहे का? एकदा नाव सांगा सर यंत्राचं.
Pad crop Padgilwar.
Pad crop Padgilwar, pad crop Padgilwar ह्या यंत्राचं नाव आहे. याच्यामध्ये सरकीच्या बॅ टाकलेल्या आहेत. किती किती बॅ हे बॅग टाकल्या त्याच्यामध्ये?
एक बॅग टाकलेली आहे.
एक बॅग सध्या टाकलेली आहे त्यांनी. तर एक बॅग अशा इथं आता ह्या 1.5-2 एकरमध्ये किती बॅग लागतील?
या 2 एकरमध्ये 4 बॅग.
ह्या 2 एकरमध्ये 4 बॅग लागतील. त्यांनी सध्या एक बॅग टाकलेली आहे. ते पडगिलवार जे यंत्र आहे तर ह्यांचं असं म्हणणं आहे की तर 4-5 बायका लागल्या असत्या आणि कदाचित पाऊस आला तर 2 दिवस पण गेले असती, पण हे अवघ्या 2 तासामध्ये एवढं ह्या यंत्राने काम करू शकतात. सर चला तुम्ही, आम्ही थोडंसं तुमची शूट करतो. चला तुम्ही तुमचं चला. यंत्र असं चालतंय. कधी कधी दगडं वगैरे अडथळा करते थोडं थोडं, पण इथं जर आज <clears throat> 2 बैल, एक माणूस आणि 4-5 बाया ह्या सगळ्यांना दिवस तर गेलाच असता. एका दिवस उद्या पण ह्याला करावं लागलं असतं, पाऊस आला असता तर काम. एवढं काम हे यंत्र सहजरित्या पार पाडतं. एक माणूस हे यंत्र घेऊन आमचे शेतकरी बंधू तीर्थराज हे यंत्राने फटफट फटफट काम करतात. हे मस्तपैकी हे असं बदलायचं. काही ह्याला पण आलेत ना यंत्र, म्हणजे बैलाला पण आलेत ना?
हां, पेरणी.
हां, पेरणीला पण यंत्र आलेत. आणि असं चालतं ते. त्याच्यावर आता एक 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 बी पडती. त्याला चेन कप्पी वगैरे बसवलेले आहे. दगड आलं तर थोडंसं बळ लागतं, बाकी हे सोपं यंत्र आहे. आणि ह्यांनी हे यंत्र 6-7 6,000 काहीतरी रुपयाला आणलेलं आहे. 6,350 रुपयाला हे यंत्र आणलेलं आहे. आपल्याकडं बरं काही गावामध्ये सरकी वगैरे पेरायच्या पेरणीच्या दिवसामध्ये जर गावामध्ये मजूर लोक उपलब्ध होत नसतील तर हे यंत्र नक्की कामाला येतं. अवघ्या 2 एकरमध्ये 2 तासात ते 3-2.5 तासामध्ये हे यंत्र लावून घेतं. हे असं दगड वगैरे जर आला तर फक्त बाजूला करावा लागतो, बाकी यंत्र मस्त काम करतं हे. चला, फक्त एकदा पाळी मारून घ्यायची. पाळी म्हणजे बैलांनी सरी पाडावं लागते, म्हणजे त्याला थोडंसं रेगाट मारून घ्यावं असं म्हणावं लागतं. आणि मग 2 फुटावरती ही आता त्यांनी पेर केली आहे. तुम्ही 2 फुटापासून 3 फुटापर्यंत ते 5 फुटापर्यंत ह्यांनी सरकीचं अंतर टाकू शकता. कारण ह्याला जे बारीक बारीक जे हे दिलेले आहेत, हुक दिलेले आहेत, ते बंद करावं लागतात. म्हणजे त्यानुसार एकाआड एक बंद केलं तर 2 फुटावर आणि मधले दोन दोन बंद केले तर 3 फुटावर, असं वाढत हे 5 फुटापर्यंत तुम्ही करू शकता. वजन हलका आहे, एवढं काय जड बी नाही आहे. तर तीर्थराज साहेब, माहिती दिल्याबद्दल धन्यवाद, आभारी आहोत तुमचे. हे आमचे मित्र तीर्थराज चिंतामणी यादव खूप कष्टाळू आहेत. ह्यांना लाईक करा, फॉलो करा आणि कमेंट नक्की कसे वाटलं आमचे हे पडगिरवाळ यंत्र, तर त्याबद्दल कमेंट करून तुमच्या मनातल्या इच्छा सांगा. आणि आमच्या सरांना, तीर्थराज यादव सरांना लाईक करा. सर नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार, धन्यवाद, thank you.